सांस्कृतिक चळवळीचं केंद्र असलेल्या व नाट्यपरंपरा लाभलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाचे नूतनीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलं असून या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नाट्यगृहाचा पडदा उघडणार असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. मागील दहा ते अकरा महिन्यांपासून ठाणे महानगरपालिकेतर्फे नूतनीकरणाचं काम येथे सुरू असून हे काम आता संपल्यावरती संपूर्ण गडकरी रंगायतनचं स्वरूप बदललं असून त्यानंतर सांस्कृतिक वास्तू एक वेगळ्या स्वरूपामध्ये नाट्यसंस्था, कलाकार आणि रसिकांसमोर येणार आहे. मात्र नूतनीकरणाच्या मात्र नूतनीकरणाच्या कामानंतर नाट्यगृहाची आसन क्षमता कमी होणार आहे. यापूर्वी एक हजार पन्नास आसन क्षमता असलेल्या नाट्यगृहामध्ये आता आठशे पन्नासच आसन व्यवस्था असणार आहे. ठाण्यात गडकरी रंगायतन या नाट्यगृहाची निर्मिती पहिल्यांदाच करण्यात आली होती. त्याचबरोबर आताच आता नूतनीकरण देखील करण्यात आलेलं आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात हे देखील काही दुरुस्तीकरिता काही काळासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता गडकरी रंगायतन हे लवकरात लवकर सुरू झाल्यास नाट्यरसिकांचा हिरमोड होणार नाही. प्रेक्षकगृहामध्ये प्रकाश व्यवस्था, ध्वनी व्यवस्था यंत्रणेसाठी व्यासपीठावर पुरेशी व्यवस्था करावी, तसंच व्यासपीठाची उंची मर्यादित ठेवावी, जेणेकरून पहिल्या रांगेतील प्रेक्षकांना त्याचा त्रास होणार नाही. तसेच प्रोजेक्टरची व्यवस्था करण्याबाबतही त्यांनी सूचित केलं होतं. नाट्यगृहाचं नूतनीकरण करताना खास करून बाल्कनीचा विचार करण्यात आला होता. बाल्कनीमधील रसिकांना व्यवस्थित नाटक बघता येत नव्हतं. तसेच ज्येष्ठांना या ठिकाणी होणारा त्रास लक्षात घेता या ठिकाणी उदवाहिका देखील बसवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपहारगृहाचं देखील नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. हे सगळं काम आता अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोचलं असून लवकरच आता त्याचा लोकार्पण सोहळा जो आहे तो या महिन्याच्या शेवटच्या आठवडी होणार आहे. प्रेक्षकागृहाबाहेर भिंतीवरील ठाण्यातील रंगकर्मींची माहिती छायाचित्र लावावीत. मुख्य प्रेक्षकागृहाच्या प्रवेशद्वाराशेजारील भिंतीवर ठाणे शहरातील नाट्यकर्मींची छा प्रेक्षकागृहाबाहेर भिंतीवर ठाण्यातील रंगकर्मींची माहिती छायाचित्र लावण्यात येणार आहेत. मुख्य प्रेक्षकागृहाच्या प्रवेशद्वाराशेजारीलच भिंतीवरती ठाणे शहरातील नामवंत नाट्यकर्मींची छायाचित्र आणि माहिती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये रंगकर्मी श्याम फडके, शा शशी जोशी, चंदू पारखी, जयंत सारवकर यांच्यासह अनेक ज्येष्ठ रंगकर्मींचा याच्यामध्ये समावेश करण्यात येण्याची मागणी करण्यात आली होती.